पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरि हरि. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरि. भावार्थ रामायण अंतर्गत अयोध्यकांडातील 17वा अध्याय चालू आहे. भरताचे समाधान ह्या अध्यायामध्ये करतात. हरि हरि. श्रीरामचंद्राय नमो नमः. श्रीरामे उद्धरिले पिता ते गगनी करीती जय जयकार सुमने वर्षती सुरवर जग उद्धार श्रीराम. मार्गे चालता देखती डोळा मनोरथ पर्ण मनोहर पर्णशाळा सौमित्रे रचिल्या विशाळा जनक बाळा सोय सांगे. ते देखो निवनती माता धन्य जीवित्व सुमित्र सुता वनी सुखरूप श्रीराम सीता जाना तत्वता याची याची सेवा ती निर्वाण श्रीराम चरणी विकला प्राण मस्तकी जळवाहे आपण काष्टे संपूर्ण हानी. श्रीराम सीतेचे चरण क्षाळन सोदिष्ट फळे पुरवी संपूर्ण नित्य नेमस्त करी आपण आणि जागरण हारणीसी. वनी वसता श्री रघुनाथा येणे विसरविली निज माता पिता विसरलवे राज्ये भोगता सुख रघुनाथा याचे. ऐकोनी लक्ष्मणाची स्थिती आश्रम देखो समस्ती पर्णशाळा शोभा देती विचित्र युक्ती मनोहर. सडे चौक रंगमाळा वृंदावने सुमन शाळा आश्रम देखोनी डोळा सुख सकळा पै झाले.
वशिष्ठे सुखावनी चित्ती आलिंगिला परम प्रीती धन्य लक्ष्मणा तुझी भक्ती श्रीरामा प्रती सद्भाव. लक्ष्मणे स्वयापन वंदिले वशिष्ठाचे चरण तुझे तीर्थे परम पावन अन्नने भजेन श्रीरामी. तुझी कृपा ती समर्थ कृपेने जोडला श्री रघुनाथा ऐसेनी स्वानंदे डुलत आश्रमा आत बैसले. ऐकोनी जय जयकार प्रधान सैनानी संभार भेटावया श्रीरामचंद्र अवघे सत्वर चालिले. अश्वगजाचे कडकडाट रथ चालिले गडगडाट सैना चालली घनदाट श्रीराम वरिष्ठ वंदावया. देखोनी श्रीरामाचे मुख सुखी झाले एक एक अयोध्येचे सकळ लोक परम सुख पावले. श्रीराम देखताची दृष्टी हारिक न समाये पोटी आनंदे ओसंडली सृष्टी डोळे भेटी होताची. उठोन या श्री रघुनंदन प्रधानाधी सकळ जन त्यासी दिदले आलिंगन आदी करोन गोरक्षका. श्रीरामा लागी अर्थभूत वनाले उत्कंठित त्यासी आलिंगिना रघुनाथ. ऐसा ग्रंथार्थ न मानावा. श्रीराम सर्वाचा हृदयस्थ श्रीराम सर्वा हृदय नित्य व्याप्त तो दिनासी न भेटे रघुनाथ. ऐसा ग्रंथार्थ न मानावा. आश्रम देखोनी समस्त अतिशय झाले विश्रांत वंदोनिया श्री रघुनाथ. सभास तटस्थ बैसली. बोलावया करत कार्यार्थ कोणाही नये सामर्थ्य तेथे उठोन या भरत श्री रघुनाथ वंदिला. भरत म्हणे श्री रघुनाथा अयोध्येसी चालणे चालिजे आता राज्यभार घेऊन या माता मा समस्ता प्रतिपाळे. तोरेने मज यावया येथ हेची माझे मनोगत तू सर्वज्ञ श्री रघुनाथ सत्य अनर्थ जाणसी. ऐसे बोलताची भरत हसिनला श्री रघुनाथ म्हणे भाग नेमून गेला दशरथ तो वचनार्थ प्रतिपाळे. तुझा अयोध्येचे राज्याभिषंचन मज नेमिले वनप्रयाण पितृवाक्ये परम प्रमाण अन्यथा कोण करू शके.
पित्याचे निजवाक्ये जाण म्या केले वनप्रयाण. तुवा करावे राज्य ग्रहण परती पाळणे पितृवाक्ये. जिता पाळिली पित्राज्ञा मेलिया करू नये अवज्ञा. विचारी भरता सर्वज्ञा तू पित्राज्ञा प्रतिपाळे. वेदवचन पितृवचन जो पाळीना गुरुवचन त्यासी होय अधपतन. तैसे आपण न करावे. पित्राज्ञा मानोनी माथा राज्य अंगीकारी गा भरता. तुझ मी अभिषिंचितो आता आग्रह सर्वता न करावा. माझे निहाते अभिषिंचना करू आवडे तुझ्या मना. या लागी आलास तू वन सते सर्वज्ञा भरता तू. ऐकोनी श्रीरामाचे वचन भरत सांडू पाहे प्राण. राज्ये नव्हे महाविघ्न मज संपूर्ण उडवले. मजवना लागी येता जो तो म्हणे मारू जातो रघुनाथा. सेकी श्रीरामही आता मजची भोवता लागला. राज्यालियाचे सुख जो मानी तो अति मूर्ख. राज्य लोभाचे महाविख ते कैकेने देख मज दिदली. श्रीराम सेवा सुख संतुष्टी सांडोनी सांडोनी राजे लोभाची दृष्टी ते अभाग्ये जन्मले सृष्टी दुःख कोटी भोगावया. भरत मारू जातो रघुनाथा हे जगी पावली पावलो अति निंदिता वनवासी आलो शरणार्था अभिषेकार्था तू मनसी. तुझे निहाते राज्याभिषेक जो वांछितो अनामिक. अत्यंजा माझे अत्यंज एक आत्मघातक महापापी. तुझ वाचोनी रघुनाथा राजाभिषेक ज्याचे माता तो महापापी तत्वता सते सर्वथा श्रीरामा. वरदम परंपरा राज्यपट राजाभिषेक मुख्य वरिष्ठ तो केवी लाभे कनिष्ठ विचारे श्रेष्ठ श्रीरामा. जो भार सोवे गजा तो भार वाहता मरे आजा. तेवी तुझे राज्य रघुराजा अभिषेकिता माझा प्राणांत. माझा करा करणे आहे घात, तरी आताची अभिषेकावा भरत. तुझ देखता झालिया प्राणांत, परम मुक्ता मी होईन. ऐसे झाली अभिषेकार्थ सहज भेटेल श्री दशरथ, त्यासी हा सांगेन वृत्तांत. अभिषेकी मृत्यू मजाला. ऐसे तू मनसी आपण राजाभिषेकी पितृवचन, ते मी न मानी गा प्रमाण, तेही लक्षे अवधारी. तुझ वनवास मज राज्यता वाटे करिता श्री दशरथा, तेव्हा मी जवळी नव्हतो, श्रुत श्रवता मज नाही. जे म्या देखिले ना ऐकले ते मज नवचे राज्य केले, तू मनसी मायेने दिदले तेही नाथिले अवधारी. मज राज्ये दिदले मनसी माया, ते माया मिथ्ये गा रघुराया, साच शिवतो तुझिया पाया. माया कृत कार्या मी करीना. एके मायेचा कृतकार्यार्थ वना दौडिला श्री रघुनाथ, जीवे घेतला दशरथ, दुःखी भरत पै केला. मायेने केले ऐसेची घडे, एक पिंडी बंधूसी वैर पडे. सुने पुत्रा करोनी उघडे, वना रोकडे दौडिले. माये माझी अति निष्ठुरता, दुःखी केली श्री रघुनाथा, चरण चाली दौडिले सीता, केले समस्ता ती दुःखी. अति प्रीत माया मांगी, आपले सौभाग्य आपण भंगी, निंदत्व पावोनी जगी, तरी ते उगी न राहे. अवघड मायेचे लक्षण, आपणासी आणिले रांडपण, आपले करोनी काळे वदन, सख्खे सज्जन दुःखी केले. ऐसी माया बाधक भारी, तिच्या निजराज्याची थोरी, मी तरी सर्वता न करी निज निर्धारे श्रीरामा. ऐसे बोलोनी आपण सवे घातले लोटांगण, मस्तकी धरले श्रीराम चरण, अश्रुपूर्ण पयाले. देखोनी भरताचे लक्षण श्रीराम बोलिला पण, दशरथाचे अंतीचे वचन अन्यथा पण कदा न करावे. राम राम करिता समरण राये मजलागी दिदला प्राण तेने करविले वन प्रयाण. ते अन्यथा पण काही न करी. वनवासाचे दृढव्रत म्या घेते घेतले दशरथा देखत ते मी अन्यथा न करी यथार्थ जाण निश्चित भरता तू. ऐकोनी श्रीरामाचे वचन भरते मांडले निर्वाण देऊ पाही आपला प्राण प्रियोपवेश करोनिया. अयोध्येने श्री रघुनाथ ऐसा झाला से विद्यार्थ तेने दुःखी झाला भरत प्राण त्यागार्थ सिद्ध झाला. सुमंतासी सांगे आपण मंदाकिनी तिरी पावन तेथे करी कुशास्तरण मज निज प्राण त्यागावया. श्रीरामा वेगळे राहणे ते सर्वता निंदे जिने देह त्यागुण रामा देखता मरणे तरी ब्रह्म पावने परिपूर्ण. राम न्यावया अयोध्येसी येथे मी आलो प्रतिज्ञेसी राम न पाळी माझ्या लाडासी मी प्राणांसी त्यागीन. सुमंताचे मनोगत प्राण त्यागू रिगता भरत अयोध्येसी येईल रघुनाथ येणे लोभे पसरित कुशांते. ते मी कुशास्त्रणी आपण निघे अन्न नेघे जीवन एकाएकी जैसा दिन ब्राह्मण तैसा जाण पडेल मी. जवरी कृपा करिना रघुनाथ तोरी मी पडलो असेच येत कृपा न करिता निश्चित तोची प्राणांत पै माझा. श्रीरामाचे लढेवाळ रामची न पुरवी माझे कोड ते मज नाही देहाची चाळ त्याजून धड निधड होईना. श्रीरामी प्रेम ज्याचे येत राम त्याने निमालिया नित्य मुक्त का परलोक पावलिया तेत कृपा दशरथ मज खरी. ऐसे श्रीरामा देखता जाण भरते करोनिया शुद्धाचमन कुशास्त्रणी घालोन आसन नेत्र लावून बैसला. ते देखोनी समस्ता अवघे झाले हा भूत असत्यवादी नये व्रत प्राण निश्चित त्यागिन. श्रीरामाचे कृपे विन भरत न वाचे अर्धक्षण श्रीराम ध्यानी हो लीन सांडील प्राण निमिषार्धे. ऐसे देखोनी रघुनाथ स्वये भरतासी बोलत. म्हणे तुझे हे कर्मानुचित नये निश्चित राजधर्म. अंधपंगु कुष्ठ शुभ्र रोगी दुःखी सकामी दुर्धर ध्येय त्यागिती ऐसे नर ज्ञान विचार हा नव्हे. भरत म्हणे करपा न होता कैची आम्हासी ज्ञान कथा. कोटी अधर्म बैसोत माता परी सर्वता वाचेना. देखोनी भरताचे निर्वाण श्रीरामे वाहिली आन. वशिष्ठ चरणाचे प्रमाण दंडकारणे त्याजीन. पूर्णचंद्राची जाओ शोभा मेरू प्रतय माझी रोभा. सुवर्ण पावो काळिमा प्रभा तरी व्रतारंभा त्याजी नामी. पश्चिमे उगो दिनकर एक हो सप्तसागर आता प्रळय करो रुद्र तरी राज उत्तर नुलंगी. दीपाचा पतंग घोट भरू नभाची मोट बांधो लेकरू रुद्रा ते सुखे गिळू उंदीरू तरी व्रत विचारो त्यागिन. सूर्याड खळोनी आडी पडो मर्गजळा माझी मेरू बुडो. मक्षिका पांखी आकाश उडो तरी मागे मुरडो मी न शकी. रामे वाहिली निर्वाणात भरत कुशास्त्रणी निर्वाण. आहाकारे गर्जती जन करीती रुदन अवघे. बोंब सुटली एक सरी आक्रंदे रडती नरनारी ते ते सावा संभोग सावा धावा कोण करी वनांतरी आकांत. आयुधे न्यावया रघुनाथ वना उल्हासे आला भरत. प्रतिज्ञा परी दोईचा अंत महानरथा ओढवला. बुडाली सूर्यवंशाची कीर्ती थोड ओढवली अपकीर्ती एवढी कैकईची ख्याती केली शांती सर्वांची. राजा निमाला राम समरणे राम भरत निमती प्रतिज्ञापणे प्राण सांडिती लक्ष्मणे सीता शस्त्रगुणे निमेजल. मग येथोनी मागुती कोण जाईल अयोध्ये प्रती झाली अवघ्याची शांती कैकई युक्ती निजराज्य. भविष्य जाणोनी संपूर्ण वशिष्ठ न बोले वचन जनासी अति दुःख दारुण कोणासी कोण संभोकी. दोघे सत्यवादी संपूर्ण दोघाचाही दुस्तरपण त्या दोघा भुजावी कोण.
दुःख दारुण सर्वासी. उपाय न चले निशंक अवघ्या पडिले थोराटक ते ते झाले आलोलिक आला वाल्मिक द्विजवरेसी. श्रीराम भरतापासी वाल्मिकी येऊनी वेगेसी बोलता झाला उल्हासेसी म्हणे तुमई पुण्यराशी पुण्यपुरुष. धन्य धन्य दशरथ पिता धन्य धन्य तुमच्या माता धन्य धन्य तुमची कथा लोका समस्ता तारका. तुमचे नि धैर्यासी धैर्यता तुमचे नि वीर्यासी वीर्यता तुमचे नि शौर्यासी शौर्यता सत्यासी सत्यता तुमचे नि. धन्य धन्य सूर्यवंशी कीर्ती जोडिली वंशानुवंशी राज्य लोभ नाही दोघासी या लागी भेटीसी मी आलो. वाल्मिकाश्रम चित्रकुटी परी न घेची श्रीराम भेटी देखोनी दोघे बंधू संकटी आलो उठावटी समाधाना. दोघा द्यावया समाधान वाल्मिकाला से आपण जाणोनी अनागत ज्ञान काय वचन बोलिला. ऐक स्वामी रघुनाथा अवधारी धर्मज्ञा तू भरता काही सांगेन तुमच्या हिता श्रीराम चरित्राती गुह्य. मज सांगा ते ऋषीगण यावया जाण हेची कारण श्रीराम चरित्र गुह्य ज्ञान तुझ संपूर्ण सांगावया. भूत भविष्य वर्तमान जाणोनी अतिशयची सज्ञान ते सांगो आले तपोधन श्रीराम गुहे सांगावया. देव ऋषी राज ऋषी आणि आले तपोनिधी ऋषी श्रीराम गुहे ज्ञानासी तुझ पाशी सांगावया. तुम्ही दोघे महाटी बैसले ती प्राण संकटी हे देखोनी ऋषी कृपा दृष्टी आले गुहे गोष्टी सांगावया. ऐक भरता सावधान सीता श्रीराम लक्ष्मण वनी वसावया हेची कारण श्री जे श्रीरामे रावण वधावा. हेची देवाचे मनोगत हेची ऋषीचे समत रामे वधावा लंकानाथ हाची सिद्धांत सर्वांचा. श्रीराम राज्यासी विघ्न पडावया हेची कारण तू हे नेनसी गुह्य ज्ञान प्राणांत दारुण आग्रह करीसी. अनागत गुह्य ज्ञान सत्य मानी माझे वचन आग्रह सांडोनी आपण करावे गमन विदेशी.
देव कार्या लागी लागी जाण. श्रीराम सीता लक्ष्मण वनी ठेवोनी आपण करावे गमन अयोध्येसी. ऐसे तू मनसी आपण कोठे राम कोठे रावण त्यासी वदावया काय कारण ती कथन अवदारी. तुवा केली अयोध्ये गमन मागे राम सेविल दंडकारणे गंगा तीरी अति पावन निवासस्थान नाशिक. गंगा तटी पंचवटी वनवासी पर्णकुटी श्रीराम लक्ष्मण जगदेटी सीता गोरटी समवेत. 13 वर्षे 6 मासावरी सुखे वनवास श्रीराम करी. अंतीच्या 6 मासा भितरी करील भोरी श्रीराम राक्षसा. लक्ष्मण देखोनिया दृष्टी पुत्र विरोधे छळावयासाठी शूर्पणखा वधू गोमटी कपटे पाठी बैसोईल. तिसी नाशिकी निर्नाशिक सौमित्र करील आवश्यक तिचे कैवारी त्रिशराधिक त्यासी रघुकुळ टिळक वदिल. राम लागोनी मृगा पाठी रावण येऊनी पंचवटी सीता चोरोनी गोमटी लंका त्रिकुटी ठेविल. सीता शुद्धीचे कार्यार्थ पंपेसी येईल श्री रघुनाथ तेथे भेटेल हनुमंत परमाप्त निज सखा. श्रीराम सुग्रीवा स्वजने करील हनुमंत आपण अमित घेऊनी वानर सैन्य लंका गमन श्रीरामा. वानर मिळतील महाबळी समुद्र बांधोनी शिळी लंके पुढे रणरौंदळी आतुरबळी करील. एक निज करे सौमित्र अनेक वीर मारील चतुर छेदोनिया रावणाचे शिर श्रीरामचंद्र निज विजयी. सोडविल देवाची बांधवडी तोडील नवग्रहाची बेडी उभोनी रामराज्याची गुढी येईल तातडे अयोध्येसी. वनी वसता श्रीरामासी त्रिलोके पावन कीर्ती त्यासी या लागी ठेवोनी वनासी शीघ्र अयोध्येसी तू जाय. वाल्मिकाचे ऐकोनी वचन भरतासी हर्षाचे स्फुरण सांडोनी कुशाचे अस्त्रण केले नमन ऋषीसी. भरत म्हणे वाल्मिक मुनी सुखी झाले मी तुझ्या वचनी श्रीराम ठेवून यावनी शीघ्रगमनी मी जातो. उल्हास भरताचा देखून वाल्मिक दिदले आलिंगन भरते केले साष्टांग नमन सुख संपन्न तेने राम.
वाल्मिके येऊनी आपण भरतासी दिदले समाधान. वनवासी रघुनंदन भरते वचन मानिले. ते ऐकोनी रघुनंदन अत्यंत झाला सुख संपन्न. एकला कडे त्रिभुवन एवढे स्फुरण त्या आले. सुख दाटले संपूर्ण भाऊ हर्क थरकती उल्हासून. हरिके नाचे लक्ष्मण वाल्मिक वचन ऐकोनी. परमानंदे रघुनंदन केले वाल्मिकासी नमन. येरे देवोनी आशीर्वचन केले गमन स्वाश्रमा. एका जनार्दना शरणा ऐकोनी वाल्मिकाचे वचन. भरत पावला समाधान अयोध्ये गमन अवधारा. श्रीराम जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्यकांडे काकार टीकाया भरत समाधानम नाम 17मो अध्यायः. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि हरि. श्रीराम जय राम जय जय राम. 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 हरि हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम. शांती शांती शांती.